चित्रफीत आणि फोटो समाज माध्यमात व्हायरल करण्याची धमकी देत महिलेकडून 12.7 तोळे सोने आणि रोख रक्कम असा 6,48,000चा ऐवज उकळण्याचा प्रकार घडला. पोलिसांनी अवघ्या 24 तासात आरोपी कृष्णकांत अमर रिजोरा, वय 43, राहणार अभिषेक नगर, रुबीनगर, जुळे, सोलापूर याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून 7 तोळे सोन्यासह 4,30,000चा ऐवज जप्त केलाय. पोलिसात दाखल फिर्याद दिल्यानुसार आरोपी कृष्णकांत याने पीडित महिलेला वसुंधरा कॉलेजच्या मागील बाजूस मैदानात भेटायला बोलावले. यावेळी काढलेले फोटो आणि चित्रफीत तुझे नातेवाईक आणि मित्रांना पाठवण्याची आणि समाज माध्यमांवर व्हायरल करण्याची धमकी दिली. 12.7 तोळे सोने आणि रोख रक्कम उखळले. याबाबत विजापूर नाका पोलिसात कृष्णकांत रिजोरा याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी 24 तासाच्या आत त्याला अटक केली. ही कामगिरी पोलीस निरीक्षक संगीता पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड, पोलीस अंमलदार सचिन हार, गणेश शिर्के, हुसेन शेख, संतोष माने या पथकाने पार पाडली.